ठिकाणी उपस्थित सर्व तरुण वर्ग, तुमच्या भावना आणि जो काही प्रसंग या ठिकाणी घडलाय त्या बाबतीत ज्या तुमच्या तीव्र भावना आहे त्याचं मी समर्थन करतो आणि त्या तुमच्या तीव्र भावनेच्या समर्थनासाठी मी इथे उपस्थित आहे. जी काही घटना घडली, गौमाता हा फक्त महाराष्ट्रासाठी नाही, हा संपूर्ण देशासाठी श्रद्धेचा विषय आहे. महाराष्ट्र शासनाने विशेष करून राज्यमातेचा दर्जा गौमातेला दिलेला असताना याच राज्यमाता दर्जा दिलेल्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने प्रत्येक दिवशी गायीची कत्तल होते आहे, वाहतूक होते आहे, गायींची पशुधनाची अवैध वाहतूक होते आहे आणि कितीतरी ठिकाणी आपले कार्यकर्ते हे सगळं उघडकीस आणतायत. राज्यमातेचा दर्जा देऊन फक्त सरकारने श्रेय घेण्यापेक्षा सरकारने दर्जा दिलाय आणि स्वीकारलाय तर गोहत्या बंदीसाठी कठोर पावलं राज्य शासनाने उचलली पाहिजे. या परिसरातील अधिकारी इथे उपस्थित आहे, मी त्यांना निवेदन केलंय. या आधी पण मी सांगितलं आहे की आमच्या परिसरामध्ये गौमातेचा विषय सोडला तर कोणतेही विवाद नाहीत. जर ह्या विषयाला संपूर्णपणे आपण बंदोबस्त केला तर भविष्यात परत परत प्रत्येक महिन्यात वेगळ्या एरियामध्ये हे विषय होणार नाहीत. म्हणून आपल्या परिसरात जे कत्तलखाने आहेत, जी अवैध वाहतूक होते आहे, याच्यासाठी कारणीभूत सभापती असतील, पशु अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, जे जे याच्यामध्ये आहेत, ज्यांच्या सहकार्याने थोड्याशा स्वार्थापोटी हे सगळं प्रकरण होतंय, एक महिन्याच्या आत मी आता साहेबांशी बोललोय की एक महिन्याच्या आत, एक महिन्याचा वेळ आपण प्रशासनाला देतो आहे. एक महिन्याच्या आत संपूर्ण आपल्या परिसरातील कत्तलखान्यांवर धाडी पडल्या पाहिजे, यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. एक महिन्याच्या आत, एक महिना वेळ यासाठी आपण प्रशासनाला देतोय की नंतर प्रशासन आम्हाला वेळ द्या असं म्हणू शकणार नाही. नंतर वेळ राहील तो तुमचा आणि माझा, प्रशासनाचा पण नाही.
एक महिन्याच्या नंतर जर आपल्याला समाधानकारक कार्यवाही झालेली दिसली नाही तर जनार्दन महाराज रस्त्यावर उतरून तुमच्या सोबत आंदोलन करणार. आंदोलनाची सुरुवात मी करणार आणि जोपर्यंत मग आपण याला आंदोलनाचं स्वरूप गोरक्षेला देत नाही, भविष्यात मला वाटत नाही की हा विषय मार्गी लागेल. पण एक महिन्याचा वेळ आपण प्रशासनाला देतोय, आपण तो दिला पाहिजे. एक महिन्यानंतर मी स्वतः तुमच्या सोबत तुम्ही म्हणाल तिथे आंदोलन करायला आमरण उपोषणापासून माझी तयारी आहे गौमातेसाठी.
गो माता की.
यासाठी परत आपण सगळ्यांनी एक महिन्यानंतर जर कार्यवाही झाली नाही तर आपण परत फक्त आपणच नाही, आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण गोभक्त जे आहेत, जे सकल हिंदू समाज आहे, त्याला सोबत घेऊन आपण हे आंदोलन परत एक महिन्यानंतर आपण सुरू करणार. त्याचं नेतृत्व मी स्वतः करेल. आज आम्ही तिथे पोलीस स्टेशनला जातो आहे आणि जे या ठिकाणी घडलंय, जे हिंमत वाढली आहे, ते प्रशासनाच्या लक्षात आपण आणून देतोय. आणि ज्या पद्धतीने पोलीस पाटलापासून मारहाण करायचा प्रयत्न होतो, मी आता पण विनंती केली होती की ते 15 मिनिट मागताय, तर साहेबांना म्हटलं तुम्ही पोलीस स्टेशनला जा 10 मिनिट.
जय श्रीराम.
तयारी आपली पण आहे, परंतु आपले ते संस्कार नाहीत. एकदा चुकीची कामं करायची ज्याच्यावर बंदी आहे, जे अधर्माचं काम आहे, ते अधर्माचं काम करून वरून आपण वरचढ होऊन आपण दगडफेक करणे आणि मारहाण करणे हे चुकीची प्रथा आहे. आणि यावर आपण, मी साहेबांशी आता बोलतो, मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, यावर त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांना संध्याकाळपर्यंत सर्वांना अटक झाली पाहिजे.
बाबा, ते 100 ते 150 लोक होते.
ज्याने पोलीस पाटलाला हा?
100 ते 150 लोक होते, त्यांना कारवाई पाहिजे.
आणि पुरे ह्याच गल्लीतले होते.
आजच्या घटना कारवाई पाहिजे.
आपण
आमच्या गावात होतं.
इथले वाघोद्याचे जे
10 पोराला 9 ते 10 पोराला मारलं होतं का मग पुण्यात गेले त्यांनी पकडून फक्त.
पोलीस पाटलांना सोबत घ्या.
बाबा, त्याला आत्ताच उचला, नाही तर काही फायदा नाही आहे.
अरे तर म्हणून आपण ते केव्हा उचलतील? जेव्हा आपण त्यांना फ्री करू तेव्हा उचलतील ना.
काय केलं साहेब? ते शेका त्याला उचलायचा पहिलं बरोबर. हे जे नाही किरकामचा धंदे बंद करा त्यांचे सांगून. आमचा बाकीच्यांवरती आक्षेप नाही, पण हे जे धंदे करतात भुसाडीचे बंद करा सगळे.
सर, आता जर त्यांना नाही का चांगले कल्पना लागले ना गंभीर, तर मोठ्या मोठे विषय होतील बरं. आम्ही काही माघार घेणार नाही.
आता आम्ही ना सर लई वेळेस कॉम्प्रोमाइज केला, आता आम्ही माघार घेणार नाही.
पोलिसांना थोडं बरोबर म्हणू आम्ही पोलिसांच्या मदतीने चाललोय आम्ही, सांगून याच्या वरती आता हे सगळे विषय.
आमचा विषय आता तुम्ही पूर्ण बंद करा, नाही तर आम्ही उद्यापासून काय करतो विचार करून ठेवा.
हा, आता जर ते हे बंद नाही झालं ना गाड्या अवैध वाहतूक, तर ते पोलिसांवर टार्गेट करू आपण. हे त्यांच्याच मदतीने चाललंय.
आम्हाला एक बी ढोरांची गाडी दिसली नाही पाहिजे साहेब आता रस्त्यावर. तिथे बाजार समितीची बी आहे, तर उद्या ती बाजार समिती फोडतो आम्ही डायरेक्ट. काय कुठून पावत्या आणतात ते सगळ्या चुकीच्या त्या बोला ते चेअरमनला त्या पाय, नाही तर उद्या म्हणा ते बाजार समिती फोडता फोडूया म्हणा.
त्याला लाव, त्याला म्हणा हे रेडी. हा, सभापती आणि तो त्याच्या गाडी खाली चाललाय ते.
साल्याला भांडण लावतो आमच्याशी. जाऊ त्या सचिनला फोन इथं.
आहे का त्याचं नाव?
आता काय बी घेऊन आले बरोबर.
पुरा स्टॉक लावला आहे ना.
कुठले होते पोरं?
हो मित्रांनो, जरा मागे जा म्हणा, जे चर्चा करतील तेच करतील.
आपल्या बाबतीत चर्चा करणार होते, कोणती करणार आहे?
पण मग ह्यांना तुझ्याशी बोललं पाहिजे ना.
मारलं.
पोलीस पाटलाला मारताय म्हणजे यांची मुजोर किती झाली?
मारलं कोणाला? पोलीस पाटला.
पोलीस पाटलाला मारलं हा?
चाकू लावला साहेब.
म्हणजे मारता कोणाला? पोलीस पाटलाला.
चाकू लावला डायरेक्ट पोलीस पाटलावर.
ना आताच नाही, असं नाही, तीन चार वेळा त्यांच्यावर झाला या रस्त्यामध्ये.
ते काय होतंय, त्यांच्यावर कडक कारवाई होते पण त्यांची ताकद वाढत गेली दिवसेंदिवस. ते काय करतात?
हे साहेब लोक आपल्या मुलांना मारतात. हा विषय असा होऊन जातो.
त्याला म्हणून स्वतः येते.
हे कसं आहे कायम, आता तुम्हाला माहित आहे, यांनाही आपण किती थांबवणार, किती यांना समज द्यायची आपण कायम. आपल्या ह्या पोरांच्या बाजूने असं होतं, मी आलो, मी यांच्याशी बोललो, हे शांत होतात. पण मग आम्हाला इथं लिमिटेशन येतं ना, यांना कुठेपर्यंत आपण
बरं महाराज, 15-20 दिवस झाले ते बॅनराचा विषय जरा थंड पण झाला.
शांत झाला नाही अजून.
हा साहेब, बोला.
गणपती असत, देवी असत, आम्हाला तर पहिले आम्हाला जायला.
हो साहेब. मागे पण एक महिन्यापूर्वी संध्याच्या वेळेला यांनी ते अफजल खानाचे फोटो उचलून सोडले. काय करता अफजल खानाचे फोटो तुम्हाला हे दाखवायची? हा,
15 मिनिट लिहिता, 15 मिनिट लिहिता, 15 मिनिट.
15 मिनिटं द्या आम्हाला, द्या तुम्हाला 15 मिनिटं, तुम्हाला 15 मिनिटं द्यायचे.
महाराज यांना फक्त सांगा, तुम्ही एक अर्धा तास सरकून जा, जे होईल ते होऊन जाऊ दे एकदा. कारण अर्धी पार अर्ध.
हा विषय आता सगळ्यात महत्वाचा विषय त्यांनी पकडलं पाहिजे आणि निंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून कायम हे होऊन राहिलं आहे. चौथी पाचवी घटना आहे. इथले जे पशुवैद्यकीय अधिकारी आहे त्यांना मदत करा मॅडम.
ही पावत्या तिथे तुम्हाला पुरावा लागतो. ज्या गाड्यांच्या पावत्या, ज्या पशुवैद्यकीय डॉक्टर आहे, त्या डॉक्टरचे नाव तुमच्या देतो मी. त्या डॉक्टरांवर गुन्हे दाखल करा तुम्ही करा, कारण ते सोडतात हे योग्य आहे आणि ते कत्तखाने जातात जातात.
तुम्ही कसं तुमचा रोल मॅडम, तुम्ही रस्त्यावर ते पुरावा
अरे, आमच्याकडे यंत्रणा आहे.
हा.
नाही, आता त्या डॉक्टरावर बी गुन्हे दाखल करा, त्याचे बी नाव लिहा आणि बाजार समितीचे बी नाव लिहा.
डॉक्टर गुन्हा दाखल करा. मार्केट
नाही, आता तिथे
हा, त्याच्यावर बी गुन्हा दाखल करा.
तिथे असं करा मॅडम, या सभापतींनाही बोलवा
दादा
हा, येस.
आणि जे पशु अधिकारी आहेत
त्याला बोलवा आणि त्याच्यावर बी
त्यांनाही बोला दोघींना.
त्यांनाही त्या ठिकाणी
गुन्हे दाखल करा.
जुन्या पावत्या देतात महाराज ते.
बस.
त्यांना आता बोलवते, फक्त पोलीस स्टेशनला तुम्ही घेऊन जा.
आम्ही येतो मॅडम. कडक गुन्हे जर नाही दाखल झाले.
जाऊ द्यायच्या मध्ये पट्ट देण्या.
जाऊ दे रे म्हणा, काय फोनवर बोलतोय. हो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.